तर हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत थर्टी टू चेस्ट साईजचं कटोरीमध्ये ब्लाऊज. तर आणि याचा जो मागचा गळा असणार आहे तो असणार आहे बोटनेकचा, म्हणजे त्यावरती आपण एक पॅटर्न बनवणार आहोत, कारण त्यामध्ये आहे एक डिझाईन आणि तीच डिझाईन वापरून आपण असा एक बोटनेक शेपमध्ये आणि जे पॅटर्न बनवणार आहे खाली ते तुम्ही आता जेव्हा मी बनवेल तेव्हा बघणारच. तर आपल्याला नवीन असं काहीतरी ब्लाऊजमध्ये डिझाईन बनवायची आहे. तर आज जी आहे ती मी आज ज्याची कटिंग करणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याची जी स्टिचिंग आहे ती येणार. तर आजचा व्हिडिओ आणि जो याच्यानंतरचा जो याचा स्टिचिंगचा व्हिडिओ येईल हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा आणि असेच जर नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आता जो आपलं कटिंग आहे आणि आपलं मेजरमेंट घेऊन आपलं जे कटिंग करायचं आहे त्याला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले ही जे आहे आपले जे ब्लाऊज आज आपल्याला कटिंग करायचं आहे त्याची मेजरमेंट्स आहेत. तर बत्तीस इंचाची जी आहे आपली चेस्ट आहे, तर ही जी मेजरमेंट आहे तर आता हीच मेजरमेंट वा यूज करून आपल्याला जे आहे कटिंग करायची आहे. तर सर्वात अगोदर आपण काय करणार, समोरच्या पार्टची जी कटिंग आहे ती इथे करून घेणार मी, म्हणजे आपली जी कटोरी आहे ती काढून घेणार आणि नंतर आपण जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती मागचा पार्ट आणि बाकीची कटिंग करणार. तर सर्वात पहिले आता घ्यायची आहे आपल्याला आपली ब्लाऊजची उंची. तर त्या अगोदर आपण नेहमी जेव्हा आपण हुक आणि आयची पट्टी बनवतो तर त्यासाठी हाफ इंचाची जी मार्जिन असते ती इथे मारून घ्यायची. आता ही झाली. तर त्याच्यानंतर काय करायचे, आपली जेवढी हाईट आहे तर आपण समोरच्या पार्टमध्ये नेहमी दोन इंच एक्स्ट्रा असं घेत असतो. तर आपल्याला जी ही आपली हाईट आहे त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा करायचे, म्हणजे आपली हाईट आहे तेराची तर आपल्याला पंधरावरती जे आहे एक पॉईंट देऊन एक सरळ अशी लाईन इथे मारून घ्यायची आणि त्यावरतीच इथंच आपण आता जे आपलं चेस्टचं मेजरमेंट सॉरी आपलं वेस्टचं मेजरमेंट आहे ते घेऊन घ्यायचं. तर आपली वेस्ट आहे अठ्ठावीस इंचाची, तर आपल्याला ते आ सात इंचावरती म्हणजे अठ्ठावीसचा चौथा भाग जो आहे असतो तर तो असतो सात इंच, तर सात इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दीड इंचाची आपली जी शिलाई मार्जिन असणार आहे त्याच्यासाठी आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आहे शोल्डर घ्यायचे, तर इथं शोल्डर जे घेणार आहे मी तर आपला जो मागचा पार्ट राहणार आहे तो राहणार आहे आपला बोटनेक, म्हणजे बोटनेक म्हणजे थोडासा पॅकच राहणार आहे. तर समोरचा जो गळा आहे तो आहे आपला सहा इंचाचा, तर त्यासाठी मी जे समोरचा गळा समोरचा शोल्डर आहे ते घेणार आहे साडेपाच इंचावरती आणि जी शोल्डरची पट्टी राहणार आहे ती तयार ठेवणार आहे मी पावणे तीन इंच. तर तयार पावणे तीन इंच पाहिजे, तर त्याच्यामध्ये पावणे इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजे साडेतीनवरती जे आहे मी एक पॉईंट देऊन घेतला. त्याच्यानंतर इथे सुद्धा साडेपाचवर जे आहे आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जी आपली हाईट असणार आहे मुंड्याची ती असणार आहे सहा इंचावरती, तर इथंही आपण पॉईंट देऊन ही जी लाईन आहे ही अशी स्ट्रेट करून घेणार आहोत.
तर हा जो आहे आपला एक बॉक्स तयार झालेला आहे. तर आता आपण जो कट करतोय समोरचा पार्ट, तर आपल्याला जेव्हा आपण समोरचा पार्ट कट करतो म्हणजे समोरचा मुंडा करतो त्यावेळेस आपण काय करतो, हाफ इंच आत येतो. तर आपल्याला इथे काय करायचंय, हाफ इंच आत यायचे आणि एक अशी सरळ लेश लाईन जी असते ती इथं मारून घ्यायची. आणि जो आपला नवा नवीन असा इथं बॉक्स तयार झाला तर या कोण्यापासून एक इंच आपले जे आहे ते बाहेर जायचंय आणि जे आपली हाईट आहे मुंड्याची त्याचं हाफ करायचंय आणि हा शेप मिळवत त्याच्या सर्वात अगोदर आपण काय करणार, जी ही आपली चेस्ट आहे त्याचा चौथा भाग म्हणजे आपली बत्तीस इंचाची चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग येतो आपला आठ इंच आणि दीड इंचाची जी आहे आपली शिलाई मार्जिन जी आहे ती राहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला द्यायचा आहे आपल्या समोरच्या मुंड्याचा आकार. तर हे पॉईंट जुळत आपल्याला असा जो याचा शेप आहे राऊंड शेप इथं देऊन घ्यायचा आहे. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे ही आपल्या गळ्याची हाईट आहे तर इथं आपल्या जी गळ्याची हाईट आहे ती आहे सहा इंचावरती. तर सहा इंचावरती आपली हाईट आहे तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर सहा इंचाची आपली हाईट त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे पावणे सातवरती जे आहे आपल्याला एक पॉईंट इथे देऊन घ्यायचा आहे आणि ती जी आपण जिथं पॉईंट दिला त्याला एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. त्यानंतर जे आहे आपल्याला समोरच्या गळ्याची रुंदी द्यायची. तर रुंदी देणार आहे आपण अडीच इंचावरती. तर ती रुंदीसुद्धा आपण दिली आणि एक बॉक्स इथे तयार करून घेतला. त्यानंतर आपल्याला जो आहे समोरच्या गळ्याचा गोलाकार शेप देऊन द्यायचा आहे. तर हा आपला गळा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अप्पर पार्ट आणि एक लोअर पार्ट हे दोन्ही काढायचं आहे. तर त्यासाठी आपण काय करणार, आपली योगपट्टी इथे काढून घेणार सर्वात अगोदर. तर जेवढी आपल्याला योगपट्टी तयार पाहिजे त्याच्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जर आपल्याला इथं दोन इंचाची सॉरी पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल, कारण आपलं पाव इंच खाली जातं आणि हाफ इंच इथं जेव्हा अप्पर पार्ट आणि योगपट्टी जोडतो त्याच्यामध्ये हाफ इंच जातं. तर इथं सव्वा दोन इंचाची जी आहे मी आपली जी योगपट्टी आहे ती ठेवणार आहे, त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा करणार म्हणजे तीन इंचावरची जी आहे इथं एक पॉईंट देणार आणि ही ही एक सरळ लाईन जी आहे आपण एका याच्यात मारून घेणार. त्यानंतर जी ही आपली चेस्ट लाईन आणि वेस्ट लाईन आहे त्यालाही आपण इथं मिळवून घेणार. त्यानंतर आपल्याला काढायची आपली योगपट्टी सॉरी कटोरी आणि साईड पार्ट. तर जर आपल्याजवळ ब्लाऊज असेल तर डिरेक्टली जे आहे आपण कटोरीचं मेजरमेंट इथं घेऊन घ्यायचं, पण आपल्याकडे जर कटोरी नसेल म्हणजे कटोरीचं मेजरमेंट नसेल तर जेही साईड पार्ट्स आपला असतो त्याच्यामध्ये हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला इथे साईड पार्ट काढून घ्यायचा आहे. तर इथं मी काय करणार, अडीच इंचावरती जे आहे एक पॉईंट देऊन घेणार आणि जे गळा असतो आपला तिकडून एक इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि हे पॉईंट हे पॉईंट जुळाय जुळत असा एक गोलाकार इथं देऊन द्यायचा.
तर हे हा जो झाला आपला साईड पार्ट आणि ही जी कटोरी आहे आपली छोटी कटोरी. तर यानंतर काय करणार आपण, जी हुक आणि आईची पट्टी असते तिकडून पाऊण इंच असं वरती यायचं आणि याला सुद्धा असा गोलाकारमध्ये इथं एक शेप देऊन द्यायचा. तर इथं जे आहे आपले समोरचा पार्ट इथं रेडी आहे. त्यानंतर जे आहे आपण पूर्ण जो समोरचा पार्ट आहे तो इथे कट करून घेऊ. तर इथं जे आहे आपले स साईड पार्ट कटोरी आणि जी योक पट्टी आहे ती निघालेली आहे. पण ही जी कटोरी आहे आपली ही छोटी कटोरी आहे, तर यालाच आता आपल्याला जे आहे वाढवून मोठ्या कटोरीत त्याचं रूपांतर करायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला एक्स्ट्रा मेजरमेंट इथे वाढवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी एक दुसरा पेपर घेतला आणि त्यावरती जशी आपली ही कटोरी आहे त्याच याच्यात आपल्याला ती उमटवून घ्यायची, म्हणजे जशी आहे तशीच इथे करून काढून घ्यायची आहे. जशी कटोरी आहे तशीच आपण इथं उतरवून घेतली. त्यानंतर जे कटोरी आहे त्याचा हाफ पॉईंट इथे काढून घ्यायचा. आता हा झाला आपला कटोरीचा हाफ पॉईंट. आता आपल्याला याच्यामध्ये काही मेजरमेंट्स वाढवायचे, तर कसे वाढवायचे, तर आपण टोटल कटोरीमध्ये अडीच इंच जे आहे ते पूर्ण वाढवणार. तर अडीच इंच आपण फक्त एकीकडून वाढवू शकत नाही, तर आपण काय करायचं, अडीच इंचाचं जे आहे ते हाफ करायचं आहे, म्हणजे येतं किती, तर सव्वा इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूंनी सव्वा सव्वा इंच जी आपली कटोरी आहे ती इकडून आणि इकडून दोन्ही बाजूंनी वाढवून घ्यायची आहे आणि हे पॉ पॉईंट जुळत अशा इथं एक लाईन मारून घ्यायची आहे. आता ह्या ज्या कटोरी आप हे जे आहे आपण पार्ट्स वाढवलेले आहे. आता काय करायचं आपल्याला, आता इकडून जेव्हा आपण साईड पार्ट्स जोडू तर साईड पार्टचा हाफ इंच आणि जे आपण कटोरी जोडू त्याच्यात सुद्धा हाफ इंच चालला जाणार. तर इथून आपल्याला हाफ इंच जे आहे ते वाढवून जे आपण सव्वा इंच इथं वाढवलेलं आहे तिथपर्यंत असं जो कटोरीचा गोलाकार शेप असतो तो शेप देत आपल्याला इथे हे पॉईंट्स जुळवून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला इकडून कोणतंही मेजरमेंट्स वाढवायचं नाही आहे, कारण इकडून काय असणार आहे आपली हुक आणि आयची पट्टी, तर त्याला आपण सर्वात अगोदरच वाढवून घेतलं होतं, त्याच्यामुळं आपल्याला इथे परत वाढवायची गरज नाही. आता जोही आपला आपण इथं मध्य जो काढा होता कटोरीचा तोच आपल्याला इथे स्ट्रेट करून घ्यायचा आहे. आणि हा स्ट्रेट झाला की आपल्याला काय करायचं आहे, खाली दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि हा हा आणि हा पॉईंट मिळवत आपल्याला असे इथं लाईन्स मारून घ्यायचे. आता जी आपली ही कटोरी तयार झालेली आहे ती मी आता इथे कट करून घेणार.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली कटोरी इथे रेडी झालेली आहे. हा आहे आपला कटोरीचा साईड पार्ट आणि हे जे आहे आपली योगपट्टी. तर नेहमी आपण जेव्हाही कटोरी काढू तर आपल्याला इथे शिल्लकचं हे दिसत असेल तर याला घाबरायची गरज नाही, कारण आपल्याला जेव्हा जोडू तेव्हा आपल्याला हा जो आहे हे इथे अटॅच होऊन जातो. म्हणजे जर हे बराबरील जर आलं तर आपली कटोरी ही साईड पार्टला पुरणार नाही. तर हे जे आहे मेजरमेंट हे व्यवस्थित आहे. म्हणजे आपली असं जेव्हा जोडू तेव्हा जेव्हा आपली कटोरी जास्त भरेल तेव्हा समजायचं की आपली जी कटोरी आहे ती व्यवस्थितपणे निघालेली आहे. आता आपल्याला काढायचा आहे आपला मागचा पार्ट. तर इथे मी अस्तर आता एक फोल्ड करून घेतलेला आहे आणि हे ऐंशी सेंटीमीटरचं अस्तर आहे. तर आता सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या बाजूने कपडा थोडासा खालीवर असला तर तो आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे सर्वात अगोदर. आता कट केल्यानंतर सॉरी लाईन मारून घेतल्यानंतर जी आपली ब्लाऊजची हाईट आहे ती आपल्याला सर्वात अगोदर इथे टाकून घ्यायची आहे. तर आपली जी रेडी ब्लाऊजची हाईट आहे ती तेरा इंच, तर मागच्या पार्टमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतो. तर चौदावरती जे आहे ती मी एक पॉईंट इथे मारून घेतला. त्यानंतर जे आहे ही वेस्टची लाईन आपली इथं तयार झाली. तर वेस्टवरती आपलं जे ही वेस्टचं मेजरमेंट आहे ते टाकून घ्यायचे. तर इथे आपलं जे वेस्ट आहे ती आहे तीस इंचाची, तर चौथा सॉरी अठ्ठावीस इंचाची, तर आपला च अठ्ठावीसचा चौथा भाग येतो आपला सात इंच. आणि आपला जो मागचा टक्स असतो त्याच्यासाठी आपण एक इंच ॲड करत असतो, तर ए ते तर आठ इंचावरती, तर आपण इथं आठ इंचावरती एक पॉईंट इथे देऊन घेणार. त्यानंतर दीड इंचाची जी आहे आपली शिलाई मार्जिन जी असते ती येणार. तर आपला हा टक्स किती इंचावर किती अंतरावर येणार, तर आपण काय करायचं, हा जो टक्स आहे तो चार इंचावरती द्यायचा आणि या टक्सची जी हाईट आहे ती आपण साडेतीन इंचापर्यंत जी आहे ती देऊ शकतो, पण इथे मी तीन इंचावरतीच देणार. तर जे आहे आणि जो टक्स आहे आपला दोन्हीकडे हाफ हाफ इंच म्हणजे एक इंचाचा जो आहे टक्स आपला इथे बनून जातो. तर यानंतर आपलं जे शोल्डर, आता आपला जो मागचा पार्ट राहणार आहे या ब्लाऊजचा तो राहणार आहे आपला बोटनेकमध्ये. तर बोटनेकमध्ये आपण शोल्डर जेवढं आपलं शोल्डर आहे तेवढंच इथं घेत असतो. तर चौदाचं शोल्डर आहे तर त्याचा हाफ इंच येणार आपला सात इंचावरती. तर सातवर एक पॉईंट दिला, खालीसुद्धा एक सातवर पॉईंट दिला आणि जो मुंड्याची हाईट जी आहे ती आपण समो समोरच्या पार्टमध्ये सहा इंच घेतलेली होती, म्हणून इथे मी सहा इंचावरती जे आहे ते इथं मार्किंग करणार आणि इथं एक बॉक्स असा बनवून घेणार. त्यानंतर आपल्याला आता जो मुंड्याचा आकार आहे तो द्यायचा आहे. तर त्यासाठी जेवढी मुंड्याची आपण हाईट घेतली त्याचा मध्य काढायचा आणि इथपासून आपल्याला पाऊण इंच अंतरावर सुद्धा एक सॉरी एक इंच अंतरावर सुद्धा एक पॉईंट द्यायचा. आणि आपली जी चेस्ट आहे तर आपलं जे बोटनेक आहे त्यामध्ये आपण हाफ इंच एक्स्ट्रा करणार, म्हणजे इथं जे आहे लुजिंग देणार हाफ इंचाची. तर मग साडेआठवर मी एक पॉईंट दिला, त्यानंतर दीड इंचावरती एक पॉईंट दिला. तर हे आपली जी चेस्ट आणि वेस्ट आहे याचे पॉईंट्स जे आपण आहे ते इथं मिळवून घेणार.
आणि जोही आपला मुंड्याचा आकार असतो तो इथे देऊन देणार. त्यानंतर जेवढीही आपण समोरच्या समोरच्या पार्टमध्ये जी आपण हे घेतली होती शोल्डरची पट्टी तेवढीच इथे घेणार. आपली तयार शोल्डर पट्टी पावणे तीन इंचाची राहणार आहे, तर त्याच्यात पाऊण इंच एक्स्ट्रा घेऊन साडेतीनवर एक पॉईंट देणार काय. आणि जी सम ग मागच्या गळ्याची जी हाईट आणणार राहणार आहे आपली ती राहणार आहे, मी इथं साडेतीनवरती जी आहे तो इथे हाईट देऊन देणार. आणि इथं जे आहे आपल्याला एक असा शेप देऊन द्यायचा आहे बोटनेकचा, तीन पर्यंतच देणार. त्यानंतर आपल्याला ठेवायची आहे आपल्या गळ्याची हाईट. तर इथं जो गळा आहे रेडी त्याची हाईट आहे, रेडी जो गळा असणार आहे तो राहणार आहे नऊ इंच. तर आपल्याला हाफ इंच एक्स्ट्रा घेत किंवा पाऊण इंच एक्स्ट्रा घेत पावणे दहावरती जो आहे ती गळ्याची हाईट घ्यायची आहे. तर जी पट्टी आपली रेडी राहील ती राहील चार इंचाची. तर इथं आपण काय करणार, आता इथं एक पॅटर्न बनवायचा आहे आपल्याला. तर पॅटर्नसाठी मी इथं एक बॉक्स असा बनवून घेतला आणि तो जो बॉक्स पॅटर्न आहे तो मी नंतर इथे तयार करणार. तर आपली जी मागची ड्राफ्टिंग झालेली आहे ती आता आपल्याला अशीच्या अशी इथं कट करून घ्यायची आहे. तर यानंतर आपण जेही समोरचे पार्ट्स म्हणजे कटोरी आपली काढून घेतलेली होती ती आपल्याला आता जशीच्या तशी ठेवून इथं कट करून घ्यायची आहे. सर्वात अगोदर जे साईड पार्ट आहे तो आपण इथे जसा आहे तसाच इथे काढून घेणार. आता जी कटोरी आहे ती क ठेवायच्या वेळेस जेव्हाही आपण कटोरी कापडावरती ठेवू तेव्हा काय करायचं आपल्याला जी कटोरी असते ती थोडीशी तिरकस ठेवायची असते, म्हणजे अशी खेचता तो पदर असतो ना त्या पॅटर्नमध्ये आपल्याला जी कटोरी आहे ती ठेवायची आहे इथे. तर अशी क्रॉसमध्ये जी आहे मी इथे कटोरी ठेवून घेणार आणि जशीच्या तशी आपण इथे रेखाटून घ्यायची. आता ही आपली कटोरीसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला जो साईड पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे. तर साईड पार्टसुद्धा आपला जसा आहे आपल्याला तसा कोणतीही एक्स्ट्रा मेजरमेंट ॲड न करता जसा आपला फर पार्ट आहे तसाच आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. आणि जेही पार्ट आपले इथे रेखाटलेले आहे ते पूर्ण आपल्याला इथे कट करून घ्यायचे.
आपला फ्रंट पार्ट इथे रेडी झालेला आहे. आता आपल्याला ज्या कट करायचं आहे आपल्या स्लीव्ज, तर स्लीव्जसाठी आपल्याला नेहमी जे ज्या म्हणजे फोर फोल्डेड कपडा पाहिजेत असतो, म्हणजे एक हा, दुसरा आणि तिसरा आणि हा चौथा, तर फोर फोल्डेड कपडा पाहिजेत असतो. आणि याची जी हाईट सॉरी याची जी रुंदी आहे ती घेणार आहे मी, जेवढी आपली चेस्ट आहे त्याच्यामध्ये एक इंच इथं ॲड करून घेणार आहे मोकळं चाकळं. तर आपली चेस्ट आहे आठ इंचाची, तर नऊ वरती मी इथं एक पॉईंट देणार आणि जेवढी आपल्याला चेस्ट सॉरी आपल्या ज्या स्लीव्ज आहे त्याच्यासाठी लागणार मी तेवढाच कपडा इथं फोल्ड करून घेणार. तर एवढाच कपडा जो आहे तो आपल्याला लागणार आहे. तर इथून जेवढीही आपली स्लीवची हाईट आहे, तर इथं जी स्लीवची रेडी हाईट आहे ती आहे साडेचार इंच, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा मिळवून साडेपाचवरती जे आहे एक पॉईंट इथे देऊन घ्यायचा आहे. आणि हा पॉईंट दिल्यानंतर आपल्याला या बाजूने जिकडून आपण हाईट मोजली त्याच्या दुसऱ्या बाजूने थोडंसं दोन इंच एक दीड ते दोन इंचाच्या अंतरावरती आत इथं जी डाऊन देणार आहे मी अडीच इंचावरती जे आहे आपलं डाऊन असणार आहे. आणि इथं जेवढीही आपली मुंडा असेल, जेवढा आपला मुंडा असेल साडेसात इंचावरती एक पॉईंट मी ते देऊन घेणार आणि दीड इंचाची जी आहे आपली शिलाई मार्जिन राहणार आहे. आता आपल्याला द्यायचा आहे स्लीवचा म्हणजे जो आपला आर्म्सचा शेप येतो तो शेप, तर इथून दोन इंचावरतून मी इथं शेप देणं थोडंसं खाली असं शेप देणं सुरू करणार आहे. तर इथपासून जो आहे आपल्याला असा शेप इथं देऊन द्यायचा आहे. तर आपला इथं शेपही व्यवस्थित आला. तर यानंतर जे आहे आपल्याला द्यायची आहे आपल्या स्लीवची फिटिंग. तर पाचवरती मी स्लीवची फिटिंग देणार, दीड इंचाची एक्स्ट्रा मार्जिन आहे ती देणार. तर इथे आपली स्लीवसुद्धा रेडी आहे. आता ती स्लीव्ज कापून घ्यायची आपल्याला. तर हे आता आपल्या ज्या स्लीव्ज आहे हेही इथं निघालेले आहे, एकासोबतच आपल्या दोन्हीही स्लीव्ज इथे निघाले. आता हे सर्व पार्ट आपल्याला आता ब्लाऊजवरती ठेवून घ्यायचे.